भोजराजाची राजधानी असलेलं कसबा बीड हे गाव आणि इथंच वसलेलं आहे प्राचीन महादेव मंदिर. बाराव्या शतकातील हे मंदिर हेमाडपंथी वास्तुशैलीत बांधलेलं असून असंही सांगितलं जातं की पांडवांनी एका रात्री त्याची निर्मिती केली. दगडी भिंती, भक्कम बांधकाम आणि कोरीव नक्षीकाम आजही त्या काळचा वैभवशाली वारसा सांगतात. मंदिराचं प्रवेशद्वार आणि उंच स्तंभ ओलांडून गर्भगृहात पोहोचल्यावर महादेवांचं दर्शन होतं. येथे ग्रामदैवत कलेश्वराचं शिवलिंग आहे. तसेच शिवाचे पितळी मुखवटे आणि काळ्या पाषाणातील शिवपार्वती आलिंगन मुद्रेतील शिल्प आहेत. मंदिरात अठरा स्तंभ, एकशे आठ शिवलिंग पाषाण आणि रेखीव देखणा तिरप्या मानेचा नंदी आहे. मंदिराच्या आवारात भव्य प्रमाणबद्ध दीपमाळ आहे. हा रचनाबंध त्या काळच्या वास्तुकलेची आणि शिल्पकलेची साक्ष देतो. या गावची सुद्धा एक वेगळीच ओळख आहे. कसबा बीड हेच ते ठिकाण जिथे सोन्याचा पाऊस पडतो असं मानलं जातं. आणि खरंच या मंदिरात उभं राहिलं की भक्ती आणि इतिहासाचं सोनंच मनावर बरसल्यासारखं वाटतं. मंदिराभोवतालच्या परिसरात फेरफटका मारताना नजरेस पडतात त्रिस्तरीय वीरगळ, शौर्य आणि पराक्रमाचा तो जिवंत पुरावा, ज्यावर कोरलेली शिल्प आजही त्या योद्ध्यांच्या कथा सांगतात. मंदिराच्या आवारात आजही काही भग्न मूर्ती ठेवलेल्या दिसतात, गणेश, नंदी आणि इतर देवतांच्या. काळाच्या ओघात त्या जरी भग्न झाल्या असल्या तरी त्यातूनही प्राचीन शिल्पकलेचं सौंदर्य स्पष्ट होतं. शिलाहार भोजराजाचा वास्तव्याचा काळ इसवी सन अकराशे अठरा ते बाराशे बारा होता. त्यामुळे हे महादेव मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर इतिहास, श्रद्धा आणि कला वैभवाचा संगम आहे.